मृत्यूद्वार. त्यांचे डोळे एकदम विस्फारले. काका, मी घाईनं म्हणालो, विसरू नका, आम्ही निष्णात डॉक्टर आहोत. सर्व काही अत्यंत शास्त्रशुद्ध पद्धतीनं होणार आहे. तुम्हाला यत्किंचितही वेदना होणार नाहीत. अगदी अगदी शेवटच्या क्षणी सुद्धा. शेवटच्या क्षणी सुद्धा, मी ठासून सांगितलं. पण शेवटी काळ हा व्यक्तिसापेक्षच नसतो का? सुखाचे क्षण फार वेगानं जातात, दुःखाचे यातनांचे क्षण तप्त काचरसासारखे ताणलेले असतात. मला आजची रात्र राहू द्या. जशी तुमची मर्जी काका. मला काय वाटलं? निराशा वाटली का? सुटल्यासारखं वाटलं का? भावना संमिश्र होत्या, त्यात शंका नव्हती. देह आत्मा असला तर तो काकांचा होता. देह आणि मन वेदना तळमळत ठेवायचं का त्याचा एका धाडसी प्रयोगात अंत करायचा याचा निर्णय त्यांनी घ्यायचा होता. मी जसा जायला वळलो तसे काका त्यांच्या आता घोगऱ्या झालेल्या आवाजात म्हणाले, उद्या तुम्ही सर्वजण याल का? अवश्य येऊ की, मी म्हणालो. महंतींचा शेवटचा राऊंड होईपर्यंत सायन्ना, मेघ आणि गोयल आलेच होते. आम्ही पाचही जण काकांच्या खोलीत जमलो. नर्सेसना, रेसिडेंटना आम्ही सर्व काकांच्या खोलीत वारंवार काय एकत्र येतो याचं नवल वाटत असेल. पण आता एखादाच दिवस काका इथे असतील. त्यांनी प्रयोगाला होकार दिला तर ते महंतींच्या तळघरात जातील. नकार दिला तर मग त्यांना त्यांच्या बंगल्यावर पोहोचतं करण्यात येईल, पण ते इथे असणार नाहीत. महंती खिडकीला टेकून हातांची छातीशी घडी करून उभे होते. सायन्ना आणि गोयल रिकाम्या खाटेवर बसले होते. मी काकांच्या कॉटवर बसलो होतो. शेजारच्या खुर्चीत मेघ बसले होते. काकांना ही भेट अवघड जात असणार. त्यांचं आयुष्य आम्ही संपवणार होतो. आयुष्य मग ते वेदनेनं काठोकाठ भरलेलं असलं तरी कोणाला नकोसं होतं. काका, आम्ही सर्वजण आलो आहोत, मी म्हणालो. तुम्ही काय करणार आहात ते मला पुन्हा एकदा सांगता का? मागे सांगितलेलं आहेच, पण मी काही त्या शास्त्रातला जाणकार नाही आणि हल्ली विसरायला होता. त्यांचा आवाज किती खाली गेला होता आणि हे विचारताना त्यांना किती अवघड वाटत होतं. वास्तविक तेच आमच्यावर केवढे मोठे उपकार करत होते. आम्हीच त्यांच्या ऋणात होतो. मी त्यांच्या हातावर हात ठेवत म्हणालो, काका, सर्व जाणून घेण्याचा हक्क तुम्हाला नाही तर दुसऱ्या कोणाला असणार? ऐका, तुम्ही जर होकार दिलात तर इथून तुम्हाला रीतसर डिस्चार्ज दिला जाईल आणि तुम्ही महंतींच्या बंगल्यातल्या तळघरात जाल. तिथे सर्व अत्याधुनिक वैद्यकीय सोयी आहेत. तिथे डॉक्टर मेघ तुम्हाला हिप्नॉटाईज करतील, संमोहनावस्थेत घालतील. त्यानंतर तुम्हाला ॲनस्थेशिया दिला जाईल. प्रत्येक अवस्थेत डॉक्टर मेघ तुमच्याशी संपर्क साधून असतील, मानसिक संपर्क, आणि तुमचं शरीर बधीर झालेलं असताना तुमच्या जीवनाचा अंत होईल. त्याचा तपशील तुम्ही विचारू नये अशी माझी सूचना आहे, कारण माणसाची कल्पनाशक्ती अतिशय तीव्र आहे. तुम्हाला अतिशय मनस्ताप होईल. तर ज्या क्षणी तुमचं ऐहिक जीवन संपुष्टात येईल त्या क्षणी या तुमच्या शरीराच्या व्याधी, वेदना सर्व काही संपेल. वैद्यकीय शास्त्राच्या कसोट्यांनी तुम्ही मरण पावलेले असाल. डॉक्टर मेघ यांचा आडाखा खरा ठरला तर तुमचा आत्मा तुमच्यातील अशरीरी, निर्द्रव्य, अमूर्त असा काही अंश असला तर तो या जगाशी संपर्क राखून असेल. डॉक्टर मेघ यांचा असा विश्वास आहे. आम्ही चौघं त्यांना वैद्यकीय सहाय्य करत आहोत. काय होईल याबद्दल आमच्यापैकी कोणीही काहीही अंदाज बनवू शकत नाही. समजा तसं काही झालं नाही तर तो तुमच्या आयुष्याचा अंत असेल. इच्छा मरणाचा तुम्ही प्रसार करत होतात, तुमच्या बाबतीत तरी ती गोष्ट प्रत्यक्ष घडलेली असेल, पण अर्थात त्या क्षणानंतरच्या घटनांशी तुमचा संबंध असणार नाही, त्यात तुम्हाला स्वारस्यही असणार नाही. काका, डॉक्टर मेघ पुढे वाकून बसत म्हणाले, मला आशा आहे की आपला प्रयोग यशस्वी होईल. मी आपला म्हणतो कारण तुम्हीही त्यात सहभागी होणार आहात. पलीकडे खरोखरच काही असलं तर ते तुमच्यामार्फतच आमच्यापर्यंत पोहोचणार आहे. काका, हा सर्व अंदाजाचाच प्रदेश आहे. तो अस्तित्वात आहे की नाही इथपासूनच शंका आहेत. आपण त्यातलं पहिलं पाऊल टाकत आहोत, टाकायचा प्रयत्न करत आहोत. तथाकथित शास्त्रांच्या मते मृत झालेल्यांशी संदेशन स्थापित करणं. काकांना यातलं कितपत समजलं? आयुष्याच्या सीमारेषेवर येऊन पोहोचलेल्या या व्यथिताला या शास्त्रीय कुतूहलात काही स्वारस्य होतं का? त्या प्रयोगातला अद्वितीयपणा जाणवत होता का? मला नाही वाटत त्यांची मनस्थिती या गंभीर पातळीवर विचार करण्याची होती आणि त्यांना दोष देण्याचा मला काय अधिकार होता? काका, महंती आता प्रथमच बोलले, डॉक्टर पाराशरनी ही गोष्ट तुम्हाला सांगितलेली आहेच, मीही सांगतो. या प्रयोगासाठी आम्ही अधीर उतावीळ झालेलो नाही. आमची शास्त्रीय नाही, अशास्त्रीय जिज्ञासा आणि तुमची यातनेतून मुक्त होण्याची इच्छा या केवळ एकाच दिशेनं जात आहेत, म्हणून आपण एकत्र आलो आहोत.
काकांनी दोन्ही हात हवेत वर उचलले. तुमच्या प्रामाणिकपणाबद्दल मला कधीच शंका नव्हती. शेवटी माणसाचं मनच दुबळं असतं. जे माहीत आहे, ओळखीचं आहे तेच सुरक्षित वाटतं. त्याचा आधार सोडून अज्ञातात काळोखात पाऊल टाकायला मन कचरतं. पुरे झाली ही चर्चा. माझा निर्णय मी घेतलाय. आज रात्री मी पत्र लिहून ठेवतो, पण आता उशीर मात्र करू नका, कारण हा ताण, ही प्रतीक्षा जास्त काळ सहन होणार नाही. नाही, आमच्याकडून उशीर होणार नाही. आमची सर्व तयारी आहे. छातीवरची हातांची घडी सोडवत डॉक्टर महंती म्हणाले. माझी फक्त एकच विनंती आहे. सांगा ना. शेवटच्या क्षणी माझ्या हातात गीता असावी असं मला वाटतं, तेवढी तुम्ही सोय कराल का? करू की, त्यात काय अवघड आहे, मी म्हणालो. हा भाग आपल्याला आवडला असेल तर लाईक जरूर करा. प्रकरण 8. सकाळी 8 वाजता काकांनी महंतींच्या हातात पत्र दिलं. 8:30 वाजता काकांच्या डिस्चार्जचे पेपर तयार झाले. त्यांना नेण्यासाठी ॲम्ब्युलन्स आली. 9 वाजता काकांना महंतींच्या तळघरात आणण्यात आलं. आम्ही सर्वांनी 2 दिवस मोकळे ठेवले होते. शक्य तिथे पर्यायी व्यवस्था केली होती, नाहीतर अपॉइंटमेंट कॅन्सल केल्या होत्या. 10 वाजता आम्ही सर्वजण महंतींच्या तळघरात हजर झालो होतो. काका एका घडीच्या खाटेवर शांतपणे झोपले होते. त्यांच्या हातात श्रीमद भगवद्गीतेची एक नवी प्रत होती. त्यांनी यापूर्वी कधी गीता, गीता रहस्य किंवा ज्ञानेश्वरी वाचली होती का मला माहीत नाही, पण आता काही क्षणातच त्यांना भगवान श्रीकृष्णांची वचनं आणि आश्वासनं खरी का खोटी यांचा पडताळा येणार होता. आमच्या मनातली आदल्या दिवशीची द्वैताची, संभ्रमाची, किंचित अपराधीपणाची भावना गेली होती. आम्ही सर्वजण आता एका उत्तेजित अवस्थेत होतो. युगायुगांच्या अज्ञानाचं कवच आता आम्ही फोडणार होतो. आम्ही एका सीमारेषेवर होतो. आम्ही आता एका महाद्वारापाशी होतो. त्या द्वारापलीकडे काय होतं? चिरमंगल तेजस्वी प्रकाशित अवकाश का अभेद्य अनंत काळा कुट्ट अंधार? डॉक्टर महंतींनी घसा साफ केला. काकांचे डोळे खाडदिशी उघडले. डॉक्टरांनी एक हात खोलीच्या मध्यभागी असलेल्या चकचकीत ऑपरेशन टेबलकडे केला. काकांना आधार देऊन उभं करावं लागलं. त्यांनी अंगात मलमलचा झब्बा आणि पांढरा पायजमा घातला होता. कदाचित त्यांना शेवटच्या क्षणी काही बोलायचं असेल, पण त्यांच्या तोंडून शब्दच फुटला नाही. फक्त मोठ्या कंठमण्याची एक दोनदा हालचाल झाली. आमच्या आधारानं ते टेबलवर बसले, मग आडवे झाले. गीतेची प्रत त्यांनी हातांनी छातीशी घट्ट आवळून धरली होती. डॉक्टर मेघ आता त्यांच्याजवळ येऊन उभे राहिले होते. काका, मी आता तुम्हाला हिप्नॉसिस खाली घालणार आहे. त्याआधी तुम्हाला काही सांगायचं आहे का?
आयुष्य वेगळ्या रीतीनं घालवलं असतं तर आत्ता माझ्याभोवती कदाचित मुलं, सुना, लेकी, जावई, नातवंड असती. पण ते व्हायचं नव्हतं. प्रभूची इच्छा. मी तयार आहे. त्या प्रभूवर विश्वास ठेवूनच मी जातोय. शेवटी सर्वांना जावंच लागतं. विश्वास असो वा नसो, इच्छा असो वा नसो, भयभीत मनानं वा निर्भयपणे, पण सर्वांना त्या काळ्या दारातून जावंच लागतं. एवढंच, आणखी काही नाही? मेघ विचारतात. एवढंच, आणखी काही नाही. ठीक आहे, इकडे पहा काका. डॉक्टर मेघनी ॲप्रनच्या वरच्या खिशातून एक चकचकीत साखळी काढली आहे. तिच्या शेवटास लाल काचेचा एक मोठा मणी आहे. साखळी वर धरताच लाल मणी हालू लागतो. मागे पुढे, मागे पुढे. सर्वांच्या नजरा आपोआपच त्या लाल वर्तुळ खंडावर खेळतात. काका, या लाल मण्याकडे पहा, डॉक्टर मेघ म्हणाले. मी नजर काकांच्या चेहऱ्यावर ठेवली. साखळीच्या प्रत्येक झोक्यागणिक काकांच्या डोळ्यातली बुबुळं डावी उजवीकडे हलत होती. काका, आता तुम्ही थकले आहात. आता तुम्हाला विश्रांती हवी आहे. शांत झोपून राहावंसं वाटतंय. आता तुम्ही आरामात पहुडलेले आहात. तुम्ही हातपाय अगदी सैल सोडलेले आहेत. तुम्ही सर्व शरीर अगदी सैल सोडलेलं आहे. आता तुम्हाला विलक्षण थकवा जाणवतोय. आता डोळ्यांच्या पापण्या अगदी जड झाल्या आहेत. काहीही केलं तरी तुम्हाला डोळे उघडे ठेवताच येत नाही. पापण्या खाली येत आहेत, डोळे मिटत आहेत. तुम्ही झोपणार आहात, शांत झोपणार आहात. आता पोटातली वेदना कमी होत चालली आहे, कमी होत चालली आहे, नाहीशी होतीये. आता तुम्ही गाढ झोपला आहात, अगदी अगदी गाढ. काकांचे डोळे मिटलेले होते. श्वासोच्छवास मंद आणि नियमित होत होता. काका, माझा आवाज ऐकू येतो का? हो. आवाज साधा, त्यात कोणताही विकार नाही. मी काय बोलतोय ते समजतं का? हो. मी डॉक्टर मेघ आहे, तुम्हाला आठवतं का? हो. आता मी काय सांगतो ते नीट ऐका. यापुढे तुम्हाला कोणतीही वेदना जाणवणार नाही. यापुढे तुम्हाला भूक, तहान काहीही जाणवणार नाही. तुमच्या लक्षात आलं का? हो.
यापुढे मी विचारलेल्या प्रश्नांना तुम्ही उत्तरं द्यायची आहेत, समजलं? हो. दोन हात हवेत वर करून डॉक्टर मेघ आमच्याकडे वळले. महंती, काकांची सर्व तयारी पूर्ण झाली आहे. तुम्ही आता तुमच्या प्रयोगाला सुरुवात करू शकता. तेव्हा मग शेवटी तो क्षण आला होता. महंती मेघना म्हणाले, डॉक्टर, त्यांना सांगा आम्ही त्यांना 25 cc इन्शुलिनचं इंट्राव्हिनस इंजेक्शन देणार आहोत. त्यांना सांगा त्यामुळे त्यांची हृदयक्रिया बंद पडणार आहे. डॉक्टर मेघनी काकांना ते सांगितलं. समजलं का? त्यांनी शेवटी विचारलं. हो. मी 10 अंक मोजणार आहे. 10च्या ठोक्याला तुम्हाला मृत्यू येणार आहे. हो. महंतींनी वेनमध्ये मोठी सिरिंज खुपसलेली होती. त्यांनी मान हलवताच मेघनी अंक मोजायला सुरुवात केली. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सिरिंजचा प्लंजर आत गेला. मी काकांच्या छातीला स्टेथोस्कोप लावलेला होता. त्या क्षणापर्यंत आवाज नियमित होता. मेघनी 10चा अंक मोजताच स्टेथोस्कोपमधून एकदाच धडधड धडधड असा आवाज झाला आणि मग आवाज थांबला. काकांचं हृदय स्पंदन बंद पडलं होतं. काकांना मृत्यू आला होता. खोलीत विलक्षण शांतता होती. आम्ही सर्वजण मृत्यूला सरावलेलो होतो, पण मृत्यू अशा मार्गानं कधी आमच्या समोर आला नव्हता. हा तो क्षण होता, जीवन आणि मरण यांच्या सीमारेषेवरचा. ज्या क्षणी आत्मा किंवा अस्मिता, मरणोत्तर आयुष्य, स्वर्ग किंवा नरक या कल्पना सत्य आहेत का केवळ कवी कल्पना आहेत यांची कसोटी लागणार होती. काकांना आम्ही मृत्यूची देणगी दिली होती, वेदनांपासून कायमची मुक्ती दिली होती, पण आणखी काही दिलं होतं का? त्यांचं अस्तित्व कायमचं लुप्त झालं होतं का? शून्यत्वात विलीन झालं होतं का? ही त्यांची आणि आमच्या प्रयोगाची कायमची अखेर होती का? का आम्ही त्यांना एका नव्या मितीत प्रवेश दिला होता? सर्वस्वी अज्ञात अशा प्रदेशात टाकलेलं हे पहिलं पाऊल होतं का? का एका अभेद्य, अपारदर्शक, कठीण काळ्या भिंतीपाशी त्यांचा सर्व ज्ञानाचा आणि सर्व आशांचा शेवट झाला होता? एका क्षणातच याचं उत्तर मिळणार होतं. माझी मनस्थिती अत्यंत उत्तेजित, उत्कंठित झाली होती आणि मला खात्री होती महंती, सायन्ना, गोयल यांची मनस्थितीही फारशी वेगळी नसणार.
ठीक आहे डॉक्टर मेघ. महंतींनी हातानं खूण केली. डॉक्टर मेघना सुद्धा बोलण्याआधी घसा जरासा साफ करावा लागला.
काका, मी काय बोलतो ते तुम्हाला ऐकू येतं का?
मला नाही वाटत इतक्या साध्या प्रश्नाच्या उत्तराची 5 तज्ज्ञ डॉक्टरांनी श्वास रोखून वाट पाहिली असेल. हो. काकांच्या तोंडून उत्तर आलं. एकच अक्षर, पण केवढ्या क्रांतिकारी बदलाची पूर्वसूचना देणारं. अज्ञानाच्या अविश्वासाच्या भिंती धडाधड कोसळत होत्या.
आम्ही काय केलं तुम्हाला माहीत आहे का काका? हो, मी मृत झालोय.
विचारलेल्या प्रश्नाच्या उत्तराखेरीज ही आणखी माहिती होती. डॉक्टर मेघांच्या चेहऱ्यावर आश्चर्य होतं का? ते कशासाठी होतं? हिप्नॉटाईज झालेल्या व्यक्तीनं न विचारता आपण होऊन दिलेली माहिती ऐकून, का वैद्यकीय दृष्ट्या मृत असलेल्या काकांनी त्यांच्या प्रश्नाला साथ दिली हे पाहून?
तुम्हाला काय जाणवतं? मी मृत झालेलो आहे. मला वेदना जाणवत नाहीत. मला काहीच जाणवत नाही. दिसत नाही, ऐकू येत नाही, वास येत नाही, चव नाही, स्पर्श नाही. मी मृत आहे, पण मी विचार करू शकतो. या विचारांनी मला समजतं की माझं शरीर मृत झालेलं आहे.
आता महंती काय म्हणतील? माझ्या मनात विचार आला. मेंदूच्या सर्व कार्यांचं त्यांनी विद्युतकर्षुकीय रासायनिक प्रक्रियात पृथक्करण केलं होतं. स्मृतींचं विश्लेषण केलं होतं. मेंदूच्या कॉर्टेक्समध्ये दृश्य, श्राव्य, स्पर्शित, गंधित स्मृतींची स्थानं सूक्ष्म विद्युत वाहिनीच्या साहाय्यानं निश्चित केली होती. मेंदूच्या अनेक क्रियांबद्दल उपपत्ती मांडल्या होत्या, पण आता काकांच्या मस्तकातला मेंदूच मृत होता. EEG लावला असता तर रेषा सरळ आल्या असत्या, काटेरी आल्या नसत्या. रक्तपुरवठा थांबला होता, ऑक्सिजन पुरवठा थांबला होता. मग हे शब्द कसे येत होते? का हे हवेच्या कंपनानं निर्माण झालेले शब्द नव्हतेच? टेलिपथीसारख्या एखाद्या नवीन माध्यमांनी सरळ आमच्या मनात, मेंदूत उमटत होते. खरं असो खोटं असो, काकांचे शब्द पुन्हा कानांवर येत होते.
माझ्या सभोवती सर्वत्र काळोखाशिवाय काहीही नाही. कदाचित या काळोखापलीकडे काही असेलही, पण मला दिसत नाही. एखाद्या खांबाभोवती काळा कपडा गुंडाळावा तसा काळोख माझ्याभोवती गुंडाळलेला आहे. त्या पलीकडे काही असेल तर मला ते जाणवत नाही. वाट पाहत राहिलं पाहिजे.
कशी चमत्कारिक उपमा. काळ्या कपड्यात लपेटलेला उभा खांब. धप्प आवाज येतो इतका अवचितपणे की आम्ही सर्वजण अक्षरशः दचकतो. काकांच्या हातांची बोटं उघडली आहेत. इतका वेळ दोन्ही हातांनी धरून ठेवलेली गीता आधी टेबलवर आणि मग तिथून खालच्या फरशीवर पडली होती. मृत्यूच्या क्षणी हातांची पकड घट्ट झाली होती, ती आता सैल पडली होती. हातातलं पुस्तक खाली पडलं होतं.
काका बोलू कसं शकतात?
महंतींनी हलक्या आवाजात प्रश्न केला. हा भाग आपल्याला आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि ही कथा संपूर्ण ऐकण्यासाठी कथेची प्लेलिस्ट डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला विसरू नका.